Darayapur अवघ्या दहा किमी अंतरावर असलेला जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा रामगाव येथे प्रजासत्ताक दिन निमित्त पंचायत समिती दर्यापूरचे गटविकास अधिकारी डी सी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्ग सातच्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आल्या. सन दोन हजार सोळा ते सतरा पासून जिल्हा परिषद शाळा रामगावचे मुख्याध्यापक डी आर जामने यांनी एक स्तुत्य उपक्रम सुरू केला, तो म्हणजे प्राथमिक शाळा प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेतच घ्या. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद शाळा रामगाव येथे एक ते सात शिक्षण घ्या आणि सायकल मिळवा. त्यानिमित्ताने वर्ग सातच्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आली. त्यात पियुष गुणवंत घरडे, आदित्य गजानन ढेबरे, अथर्व विठ्ठल धंदाडे, प्रणव आगरे, तन्मय कवळे, संजना संतोष दोसमिसे, खुशी मिलिंद घरडे, मोनिका अनंत घरडे, राधिका पवार अशा नऊ विद्यार्थ्यांना डी आर जामनिक मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा रामगाव यांच्याकडून पंचेचाळीस पंचेचाळीस हजार स्वखर्चातून सायकल वाटप करण्यात आल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष बंडू घरडे, शाळा व्यवस्थापक समिती रामगाव यांनी भूषवले, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती दर्यापूरचे गटविकास अधिकारी डी सी गायकवाड, ग्रामपंचायत ग्रामपंचायत रामगावचे सरपंच छाया संजय घरडे, उपसरपंच तेजस्विनी घरडे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष गजानन ढेबरे, सदस्य सुभाष घरडे, तसेच ग्रामपंचायत सदस्य पुरुषोत्तम बोरखडे, संजय घरडे, संगीता प्रमोद चारथळ, रजनी दोडमिसे, पोलीस पाटील ताजने, तंटामुक्तीचे अध्यक्ष किशोर निंबाळकर, गोपाल वसू, संजय चारथळ, गौतम घरडे तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्यगण उपस्थित होते. सायकली वाटप केल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यात आला. अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये गटविकास अधिकारी डी सी गायकवाड तसेच तसेच सचिन चरथळ, डाटा ऑपरेटर Darayapur गजानन सोनवणे, विषय तज्ज्ञ सरपंच छाया संजय घरडे, उपसरपंच तेजस्विनी घरडे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेचे मुख्याध्यापक डी आर जामने, सहाय्यक शिक्षिका प्रेमिला थोरात, विशेष शिक्षिका अंजू वानखडे, सहाय्यक शिक्षक बाळकृष्ण सोळंके, अंगणवाडी सेविका संगीता वसू, मदतनीस कोमल खांडेकर, कल्पना पुणेकर यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे संचालन बाळकृष्ण सोळंके यांनी केले तर आभार डी आर जामनिक यांनी मानले. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.